You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा एटीव्ही न्यूज चोवीस तास. माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या प्रचार दौऱ्यानिमित्त अमित शहा यांची नरसी येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. खासदार प्रतापराव चिखलीकर यांच्या प्रचारासाठी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांची दिनांक अकरा एप्रिल रोजी नरसी येथे जाहीर सभा आयोजित करण्यात आली असून नियोजित सभास्थळाची पाहणी आणि सभेचे नियोजन करण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांनी सोमवारी नरसी येथे भेट दिली. कुठल्याही परिस्थितीत भाजपाचा उमेदवार निवडून आला पाहिजे, त्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या वतीने अतिशय सूक्ष्म नियोजन करण्यात येत आहे. त्याचबरोबर भाजपामध्ये माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण गेल्याने जिल्ह्यात भाजपाची ताकद आणखी वाढली आहे. त्याचबरोबर नांदेड लोकसभा मतदारसंघाचे मध्यवर्ती ठिकाण नायगाव तालुका असून काँग्रेसचे उमेदवारही नायगावचे असल्याने नरसी येथे सभेचे आयोजन करण्यात आले आहे. अमित शहा यांनी सभेसाठी वेळ दिल्यानंतर चिखलीकरांचे खास शिलेदार बालाजी बच्चेवार, श्रावण पाटील भिळवंडे आणि शिवराज पाटील होटाळकर यांनी मागच्या दोन तीन दिवसांपासून जागेची निवड करण्याच्या कामाला लागले होते. जागेची पाहणी करणे आणि सभेचे नियोजन करण्यासाठी सोमवारी जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन हे नरसी येथे आले होते. यावेळी खासदार प्रतापराव चिखलीकर, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य बालाजी बच्चेवार, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजेश कुंटुरकर, शिवराज पाटील होटाळकर, श्रावण पाटील भिळवंडे यांची उपस्थिती होती. नरसी येथे होणारी अमित शहा यांची जाहीर सभा ऐतिहासिक करण्यासाठी भाजपाची यंत्रणा कामाला लागली असून या सभेला जिल्ह्यातील मतदारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन श्रावण पाटील भिळवंडे आणि बालाजी बच्चेवार यांनी केले आहे.
लोकसभेच्या भारतीय जनता पक्षाने महायुतीच्या प्रचाराच्या निमित्तानं देशाचे नेते माननीय अमित शहा साहेब यांची अकरा तारखेला नरसी येथे सभा ठेवली. सभा सायंकाळी चार वाजता सुरू होईल. या सभेसाठी अनेक मान्यवरांची उपस्थिती राहणार आहे आणि या सभेसाठी देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघ, मुखेड कंधार विधानसभा मतदारसंघ आणि ज्यांच्या मतदारसंघात होते तो नायगाव विधानसभा मतदारसंघाचा भाग, त्या तिन्ही विधानसभा मतदारसंघाच्या मध्यवर्ती ठिकाणी नरसीला सभा होणार आहे. सर्व प्रमुख मंडळी, आता आपण बघितलं की आमदार राजेशजी पवारासहित सगळी मंडळी इथं उपस्थित आहे. ती सगळी मंडळी कामाला लागलेली आणि प्रचंड मोठी अशी सभा अमित शहा साहेबांची तो.
प्रतिनिधी Hanuman Chandankar, A T V news, Nanded.